नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अवघ्या चार दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात असा चमत्कार घडणार आहे की तुमचं आयुष्य पालटून जाईल. होय मित्रांनो, धनसंपत्तीची अशी अरस अशी बरसात होणार आहे की तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. प्रिय मित्रांनो, पुढील काही दिवस तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येत आहे. एक नाही, दोन नाही, तीन ठिकाणाहून प्रचंड आर्थिक लाभ होणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये अशा चमत्कारी घटना घडतील की तुमचे संपूर्ण आयुष्य एका नवीन वळणावर जाईल अशी कल्पना करा. अडकलेली कामं तुमचे अचानक सुरळीत होतील. अनपेक्षित ठिकाणाहून तुम्हाला पैसा येऊ लागेल आणि समाजामध्ये तुमची कीर्ती प्रचंड वाढेल. तर मित्रांनो, या अद्भुत बदलासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त एक विश्वास ठेवायचा आहे आणि सकारात्मक ऊर्जा तुम्हाला घेऊन पुढे जायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावरती होते तेव्हा आपल्याला अशक्य ही गोष्ट शक्य होताना दि दिसतात. पण आधी हा व्हिडिओ तुम्ही सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि कारण जो भक्त मनापासून श्री स्वामी समर्थ लिहितो, हा व्हिडिओ लाईक करेल, त्या भक्तांवर स्वामींचा आशीर्वाद आणि वर्षाव नक्की होईल. तर मित्रांनो, तयार राहा या सुवर्ण क्षणासाठी. तुमच्या जीवनात लवकरच आनंदी आनंद आणि समृद्धीची सम सुख समृद्धा समृद्धी आणि समाधानाची नवी पहाट उगवणार आहे. तुम्ही स्वप्नामध्ये सुद्धा विचार केला नसेल की इतकी मोठी शुभ बातमी तुम्हाला मिळू शकते. हो मित्रांनो, मी सांगू इच्छिते की या काळामध्ये एक दिव्य शक्ती तुमच्या घरी आगमन करणार आहे. ती दिव्य शक्ती देवीसारखी पवित्र शक्ती तुमच्या घरात प्रवेश करणार आहे आणि तिच्या आगमनामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक आनंददायी ब बदल इतक्या घटना घडतील की तुमच्या घरात असे चमत्कार होत जातील, आनंदाचे क्षण घडतील, तुमचे संपूर्ण जीवन सुखी सम सुख समाधानाने उजळून निघेल. इतकेच नाही तर तुमच्या आजूबाजूचे लोकही विचारात पडतील की एवढी मोठी आनंदाची बातमी तुम्हाला कशी काय मिळाली, एवढी झपाट्याने तुमची प्रगती कशी काय झाली आणि तुम्ही रातोरात इतके श्रीमंत कसे काय झालात. सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न निर्माण होतो. होय मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूचे लोक आणि नातेवाईक यांना समजणार समजणारही नाही की ज्यांच्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत फक्त संकटे, वेदना आणि अडचणी होत्या, त्यांचे जीवन इतक्या अचानक वेगाने कसे काय बदलले. पण त्यांना हे ठाऊक नसेल की तुमच्या आयुष्यातील एक नवीन अध्यायाची सुरुवात होत आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, भगवान भोलेनाथाचा तुमच्यावरती अपरंपार कृपा होणार आहे. ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जेच्या सहकार्याने आणि तुमच्या जीवनात तुमच्या जीवनातील चांगल्या कर्माच्या फळामुळे आता आयुष्यात असे चमत्कार घडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. जे दरवाजे आजवर तुमच्यासाठी बंद होते ते आपोआपच आता उघडू लागतील. कामानुवर्ष अडकलेले होते जे आता कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. जिथे तुम्ही हात लावाल तिथे तुम्हाला समृद्धी आणि यशाचा वर्षाव होताना दिसेल. यामुळेच आता असा काळ असा आला आहे की तुमच्या नशिबाला थांबवण्याचे सामर्थ्य कोणाजवळही राहणार नाही. तुमचे शत्रू कितीही योजना तयार करतील पण स्वतःचे त्यात गुंतून जातील. तुमच्या प्रगतीचे वेग इत इतका प्रचंड असेल की लोक फक्त पाहतच राहतील.
तुमच्यावरती जळतील पण काहीही करू शकणार नाहीत, कारण तुमच्यावर आता देवांचा देव महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि शे व्हिडिओ शे सुरू करण्यापूर्वी सर्व भक्तांना जय जय स्वामी समर्थ आणि हर हर महादेव कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण यामुळेच श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्की होईल आणि तुमचे जीवन तुमच्या जीवनामध्ये अडकलेली कामे पूर्ण होतील. हो मित्रांनो, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला असा आशीर्वाद मिळणार आहे की तुमच्या हातात तब्बल एक लाख एक लाख रुपयांनी भरलेली एक बॅग येणार आहे. ही बॅग एक काळी बॅग असेल जे स्वतःहून तुमच्यापर्यंत येईल आणि एखादा व्यक्ती जी तुमच्यापर्यंत आणून देईल. हो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पाचशे रुपयाच्या नोटाच्या बंडलने भरलेली बॅग तुमच्या त्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण करेल जी तुम्ही कधी शांत रात्री मी डोळे मिटून पाहिले होते की कधी मनात विचार आलाय की देव कधी कधीही कधीतरी काहीतरी चमत्कार करावा आणि आपल्या एका रात्रीत आपण करोडपती व्हावं. तर मित्रांनो, विचार करणं चुकीचं नाही, पण एका रात्री श्रीमंत होण्यापूर्वी नशीब ही योग्य वेळी योग्य वेळ आणि या गोष्टी आवश्यक असतात. जर हे एक लाखाचे नशीब तुमच्या कुंडलीत असेल तर ते तुम्हाला काही झालं तर तुमच्यापर्यंत नक्कीच येणार असेल आणि नसेल तर हाताशी येऊनही दुरावेल. बॅग त्यां त्यांनाच मिळणार आहे ज्यांचे कर्म स्वच्छ आहेत, मनात फसवा नाही, जे प्रामाणिकपणे कुटुंबासोबत चालतात आणि त्यांच्या जीवनामध्ये संकटे, दुःख, तक्रारी असल्या तरी ते बाहेरून नेहमी हसतमुख राहतात आणि मनोमन विश्वास ठेवतात की एक दिवस देव आपली प्रार्थना नक्की ऐकेल. आणि हो मित्रांनो, तो दिवस आता आला आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि त तुमच्यासाठी तब्बल एक लाख रुपयांनी भरलेली बॅग पाठवण्याचा प्रामाणिकपणेच देवाने निर्णय घेतलेला आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या की आपण यांना एकदा एकदा विचारतो विचार करतो की माझ्याकडे पैसे का नाहीत, मी मी इतकं का कमवू शकत नाही, इतर लोकांना पाहतो ते श्रीमंत होतात, सहज पैसे कमवतात आणि आपण मात्र जागेवरच का राहतो बरं, असं होतं का? तर चला एक उदाहरण आपण बघूया. तर मित्रांनो, जर का तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहात, तुम्ही खूप चांगली गोष्ट आहे, तरी इथून पुढे शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पुढे बघूया. शालेय शालेय काळ तुमच्या आठवा. काही मुले अभ्यासात खूप हुशार असायची, संपूर्ण गाव त्यांचे कौतुक करायचे. आपल्याला मात्र त्यांचा राग यायचा. ते इतकं कसं अभ्यासामध्ये पुढं आहेत हे आपल्याला खूप म्हणजे हे व्हायचं आणि फरक जाणवायचा. फरक फक्त एकाच गोष्टीचा होता की ते योग्य वेळी फक्त अभ्यासांवर लक्ष केंद्रित करत होते आणि आपण मात्र वेळ वाया घालवत होतो.
तर मित्रांनो, आजही जीवनामध्ये तेच आहे. जे लोक योग्य वेळी मेहनत करतात, ते स्वतःला घडवतात, तेच यशस्वी होतात आणि श्रीमंत होतात. आणि आपणही आपणही मेहनत करायच्या वेळेस विचलित झालो आणि जागेवरच राहिलो. पण फक्त एक आनंदाची बातमी आहे की तुमचं कर्म चांगलं आहे, नशीब चांगलं आहे तुमच्यासोबत, फक्त तुमच्याकडे भांडवल नव्हतं, पैसा नव्हता, म्हणून तुम्ही हे मागे राहिलात. म्हणून भगवान श्रीराम आणि बजरंगबली यांना बजरंगबली यांनी ठरवले ठरवलं आहे की ते तुमच्यासाठी भांडवल पाठवतील. म्हणूनच देव तुम्हाला भेटना भेटणार आहे. भेट म्हणून तुम्हाला लाखो रुपयांनी भरलेली बॅग पाठवत आहे. जर तुम्ही बुद्धिमान असाल, संधी ओळखत असाल, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रचंड यश आणि प्रगती आणि साध्य करेल. तर मित्रांनो, जर तुम्ही बुद्धिहीन राहिला तर तुमचे सगळे पैसे मित्रांच्या मागे, नशा आणि दारूच्या व्यसनामध्ये उधळून टाकाल. आता ही तुमच्या आयुष्यातील शेवटची ही सर्वात मोठी संधी आहे, जिच्या आधारे तुम्ही तुमचे जीवन बदलू शकता. जर आज या संधीला पकडलं नाही तर तुमच्या पुढच्या येणाऱ्या काळात तुम्हाला काहीच नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढींनाही कधी दुःखाचा सामना करावा लागणार नाही. आता वेळ आली आहे फक्त आणि फक्त कामाच्या गोष्टी करण्याची, निरर्थक गोष्टी सोडून देण्याची. चला आता आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊन जाणून घेऊया की हे एक तब एक लाख रुपयांनी भरलेली बॅग नेमकी कुठे आणि कशी मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणते आहेत ते संकेत जे एक रुपये एक लाख रुपयाची बॅग मिळणार आहे, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे किंवा मित्रांनो स संकेत समजण्यासाठी जे कोणी भगवान श्रीराम बजरंगबली यांचे खरे रू भक्त आहेत त्यांनी लगेच या व्हिडिओला एक लाईक करा आणि क खाली कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम जय हनुमान असे लिहा आणि हा व्हिडिओ न चुकता संपूर्ण व्हिडिओ बघा. यामुळे तुमच्या यामुळे भगवान श्रीराम महावीर बजरंगबली तुम्हाला समृद्धी देतील आणि तुमच्या आयुष्यातील एक एक यशस्वी तुम्ही एक यशस्वी व्यक्ती बनाल. आता जाणून घेऊया की ही एक लाखाची भरलेली बॅग नेमकी कुठे आहे, ती कशी काय मिळणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला ब्रह्मांडाच्या न्यायाधीशाने भाग्य निमंत्रक भगवान शनिदेव हे सर्व सामील झाले आहेत. तुम्हाला हे ठाऊक आहे की भगवान शनिदेवाशिवाय कोणत्याही भागात भाग्यात खरा चमत्कार घडू शकत नाही. म्हणूनच शनिदेवाने संकेत दिला आहे की आता तुमचं नशीब बदलण्यासाठी जो तो स्वतः तयार आहे, कारण ब्रह्मांडाने ठरवलेलं आहे की वेळ वाया वेळ तुमचा आता वेळ आलेला आहे. हो मित्रांनो, तुम्हाला फक्त हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला कळेल की शनिदेवाने तुमच्यासाठी कोणते अद्भुत भेट पाठवलेली आहे. जर तुम्ही दुर्लक्ष केलं न केलं तर ही तुमच्यासाठी आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पहा, कारण तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा क्षण ठरणार आहे.
कल्पना करा की जसं की तुझ कल्पना करा जसं तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तेव्हा ब्रह्मांडाची शक्ती तुमच्यावरती सक्रिय होत आहे आणि आज रात्री एक विशाल चमत्कार घडणार आहे. तुमच्यासाठी खास तयार केलेली धनाने भरलेली पिशवी तुमच्यापर्यंत येणार आहे, कारण आता देव हा तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतः तो तिथं तुमच्या इथं आलेला आहे. आणि तर मित्रांनो, ही चोवीस ही फक्त सुरुवात आहे. फक्त चोवीस तासात एक लाख रुपयांनी भरलेली बॅग व्यतिरिक्त तुमच्या पाच मोठी स्वप्न पूर्ण होणार आहेत. लक्षात ठेवा, परमेश्वराच्या घरात उशीर होतो पण अंधार कधीच होत नाही. यापुढील चोवीस तासात तुमच्या जीवनामध्ये तीन प्रचंड मोठ्या घडणार घटना घडणार आहेत. दुपारी दोन वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असा एक काळ आहे की या त्या क्षणांना तुमचं आयुष्य विसरू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही तुम्ही पैसा मोजून थकून जाल, पण लक्ष्मी मातेची कृपा कमी कधी पडणार नाही. पुढील चोवीस तासामध्ये इतका इतका मोठा परिवर्तन येणार आहे की ज्या आनंदासाठी तुम्ही वर्षानुवर्ष व्याकुळ होता तो आनंद अखेर तुम्हाला मिळणार आहे. पण सावधान, जर तुम्ही एक एक जरी चुकीचा निर्णय घेतला असेल तर तुमच्या तुमचे हे सगळे तुमचे हे सगळे दुःख, तुमचं हे सुख उद्ध्वस्त होईल. आणि मा माझ्या शब्दांना विनोद म्हणून घेऊ नका, कारण तुमच्या आयुष्यातील वर्षानुवर्षाची मेहनत आता यशाच्या शिखरावर यशाच्या शिखरावर नेणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये तुमच्या जीवनात असा एक बदल घडणार आहे की तुमचे शत्रू फक्त पाहत राहतील, डोळे वाटारतील, पण काहीही करू शकणार नाहीत, कारण कारण काळ हा आता फक्त तुमचा आणि फक्त तुमचाच आहे. तर मित्रांनो, ज्या संकटाने तुमचं आयुष्य वर्षानुवर्षे छळलं होतं ती आता वेळ संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यात तो क्षण येणार आहे ज्याची वाट तुम्ही कित्येक वर्षापासून पाहत होतात. पण लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजच्या या खास महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय आहे ते सावधगिरी सा सावधगिरीने सांगणार आहे, ते नीट कान देऊन ऐका, लक्षपूर्वक ऐका, कारण तुम्हालाही माहीत आहे की या उपायाने तुम्हाला पुन्हा मोठे धोके तसे संकट दिले आहेत. प्रत्येक पा पावलावर तुमची काही काही ना काही लोकांनी फसवणूक केली आहे. तुम्ही नेहमीच खरे होता, पण तरीही तुमची फसवणूक झाली. तुम्ही मेहनत करण्यामध्ये कधीच कमी पडला नाहीत. हृदयाने जीव ओतून परिश्रम केले, काम केले, तरी आयुष्याने प्रत्येक वेळी तुमचं मनोधैर्य खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे. पण हा वि पण हा आता मित्रांनो सर्व परिस्थिती एका क्षणात उलटणार आहे. सर्वप्रथम जितके भगवान भोलेनाथाचे, भगवान शनिदेवाचे खरे भक्त आहेत त्यांनीच हा व्हिडिओ लगेच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव म्हणून नक्की लिहा. यामुळे भगवान शनिदेव तुमच्यावरती कृपा करतील आणि तुम्हाला लवकरात लवकर एक लाखाची संपत्ती प्राप्त करून देतील. तर तर मित्रांनो, ही वेळ आहे तुमच्या जीवनातील एक नवं पर्व सुरू करणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्यातील नवा सूर्य, नवीन ऊर्जा घेऊन येणार आहे. पण हेही सत्य आहे की गेली कित्येक वर्षे तुम्ही मनापासून मेहनत केली, पण नशिबाने तुमची साथ सोडली तर धोका दिला आहे. मात्र ज्या क्षणासाठी तुम्ही असंख्य रात्री जागल्या, त्या स्वप्नांसाठी वर्षानुवर्ष तुम्ही तडफडत होत्या, तो क्षण आता वास्तवात उतरणार आहे.
कारण वरचा देव देवता आता तुमच्या परिश्रमाची फळ देण्यासाठी तयार झाला आहे. तुम्हाला ठाऊक आहे की तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, नातेसंबंध वाचण्यासाठी, घर चालवण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी स्वतःला प्रत्येक रणांगणावर झोकून दिलं दिलं. कधी कधी तक्रार केली नाही, नशिबाला दोष दिला. फक्त प्रामाणिकपणा आणि कष्ट करत राहिलं तर नशिबाने प्रत्येक वेळी तुमच्यावरती खेळ खेळला आहे. तुमच्या हातामध्ये आपली कामं माग माग माघारी निघून गेलीत. याचं कारण ब्रह्मांड तुमची ताकद, तुमच्या तुमच्यातील सहनशक्ती तपासत आहे. देव बघत होते की सगळं काही हरवलं तरी तुम्ही लढत राहतात आणि तुम्ही लढत राहत म्हणून आता तुम्हाला फळ देण्याची वेळ आलेली आहे. असं जे फळ आहे ते प्रत्येकालाच मिळत नाही. आता तुमच्या नशिबामध्ये तर तुमची कर्म बोलतील. आता लोक ओळखतील तुमच्या कामामुळे, तुमचा मेहनतीचा. जे लोक आधी तुमच्या मेहनतीकडे दुर्लक्ष करत होते, आता ते तुमच्या तुम्हाला म्हणतील की आधी समजण्या समजायला होत हवं होतं की हा माणूस हा माणूस एक दिवस खूप मोठा व्यक्ती होणार आहे. आता तुम्हाला कुणाच्या दयेची किंवा आधाराची गरज नाही, कारण तुमची मेहनत तुमचे सर्वात मोठे शस्त्र बनणं आहे. जे मार्ग काटेरी होतं ते आता तुम्ही फल फुळं ज्या दारात तुम्ही वारंवार ठोठावली लावली असेल ती उघडली नाही तर तीच आता तुम्हाला आता तुमच्याहून स्वतःकडे तुमच्याकडे येतील. तुमचे नशीबही आता डोकं झुकून तुमच्या पायाशी येईल आणि म्हणेल की चल, मला माफ करा आणि मी तुमच्या आयुष्यामध्ये एक फक्त एक नवा अध्याय नाही तर नवा युग युग सुरू होणार आहे. तर मित्रांनो, काळजी करण्याची वेळ आलेली आहे. महादेवाच्या कृपेने, सर्व स्वामी समर्थांना स्वामी समर्थाच्या कृपेने एक शुभयोग तयार होत आहे जो तुमचे नशीब बदलून टाकेल. लक्षात ठेवा, आगामी काळात तुमच्या ल जीवनामध्ये अशी मोठी घटना घडणार आहे तो जो जीवनामध्ये तुमचे डोळे काळ वर्षानुवर्ष आतुरलेले आहे. संधी हातातून जाऊ देऊ नका, कारण तुम्हाला मिळणार आहे याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. इतकी मोठी खुशखबरी, इतके मोठे आनंदाचे बातमी तुमच्या वाट्याला येणार आहे की संपूर्ण जीवन तुमचं बदलून जाणार आहे. आणि हो मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये ग्रह ताऱ्याच्या प्रभावामुळे भव्य परिवर्तन होणार आहे. तुमच्या कुंडलीतील एक दिव्य योग तयार झालेला आहे, एक दैवी शक्तीचा प्रवास प्र तयार झालेला आहे. म्हणून आता तुम्ही रातोरात करोडपती देखील व्हाल, पण तुम हे पाहून तुमच्या शत्रूंना शांत झोप लागणार नाही. हे सगळे हिर हिरावलं जाईल आणि पहा हे पाहण्यात येईल की आत्मसराने घामाघूम होतील, पण काही चूक करू शकणार नाहीत.
कारण स्वतःची स्वतः व स्वतः भ भोलेनाथ श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहेत. भगवान म्हणून तुम्हाला म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये सु लॉकेट लॉकेट सुचवलं होता, त्याच प्रकारे त्याच प्रकारे खूप प्रभावी रिझल्ट आहेत आणि खूप प्रभा प्रकारे जातकांची माहिती याच याचा उपयोग केला आणि त्याचा एक फरक फरक पडला तर नक्की आहे, तरी आपण पण एकदा वापरून पाहावे, कारण शनिदेव आता महाराज तुमच्याजवळ कृपादृष्टी ठेवतील. मी अक्षय मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी.